Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चोपडा तालुक्यातील एका गावात काही दिवसांपूर्वी अशोक देवराम पाटील या नराधमाने बालिकेवर अत्याचार केल्याप्रकरणी चोपडा ग्रामीण पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु या नराधमास फाशीची शिक्षा होण्यासाठी आदिवासी संघटनांनी चोपडा येथील विश्रामगृह येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालयापर्यंत आदिवासी संघटना एकत्र येऊन नराधमास फाशीची शिक्षा मिळावी, नाबालिक मुलीस न्याय मिळावा यासाठी मोर्चा काढण्यात आलाय. तहसील कार्यालय येथे मोर्चा पोहोचल्यानंतर निवेदन घेण्यासाठी काही कारणास्तव तहसीलदार हे तिथे उपस्थित नसल्याने एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी निवेदन नायब तहसीलदार दत्तात्रय नेतकर आणि पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांना दिले. यावेळी ढवळे म्हणाले की तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना खुर्चीचा जास्त मोह आहे असे म्हणत त्यांना धारेवर धरले आणि निवेदन देतेवेळी असे म्हटले की लवकरात लवकर पीडित मुलीस न्याय मिळावा, नाहीतर यापुढील आंदोलन हे उग्र स्वरूपाचं होईल असे देखील त्यावेळेस ढवळे म्हणाले. या प्रसंगी उपस्थित भारत राष्ट्र समितीतर्फे कोमल पाटील जिल्हाध्यक्ष आणि इतर महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यात आदिवासी विविध संघटना, आदिवासी कार्यकर्ते तसेच पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जन आक्रोश मोर्चामध्ये सहभाग घेतला. कायदा आणि सुव्यवस्थेला गालबोट लागू नये याकरिता चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदर जन आक्रोश मोर्चाकरिता शासकीय विश्रामगृह ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक ते तहसील जन आक्रोश मोर्चासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, चोपडा.
मुलीवरती लैंगिक अत्याचार करून तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तो बलात्कार झाला किंवा नाही या संदर्भामध्ये पोलिसांनी खऱ्या अर्थानं कसल्याही पद्धतीची माहिती दिलेली नाही. परंतु कायद्याप्रमाणे जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा घडतो तेव्हा त्या दखलपात्र गुन्ह्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन संबंधित मुलीचा लैंगिक छेड झाला असेल तर तिचं तात्काळ मेडिकल करून तो अहवाल सादर करावा लागतो. माझ्या माहितीप्रमाणे मुलीचं मेडिकलच झालं नाही आणि म्हणून यामध्ये शंका येते की आरोपीला वाचवण्याच्यासाठी पोलीस यंत्रणेकडनं काही मदत झालेली आहे का, याचा सुद्धा तपास एखाद्या SITच्या टीममार्फत झाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये गेली अनेक महिन्यापासून आम्ही बघतो आहोत, मग ती कोपरगावची घटना असेल, एरंडोलची घटना असेल, मराठवाड्यातली घटना असेल, आदिवासीच्या महिला व मुलीवरती लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. विशेषतः ऊसतोड कामासाठी स्थलांतरित होणाऱ्या आदिवासी बंधूंच्या महिला ह्या सुरक्षित नाहीत, अशा पद्धतीच्या घटना ह्या 2-4 महिन्याच्या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत. आणि म्हणून या घटनेवरती गांभीर्यानं लक्ष देऊन राज्य सरकारने त्वरित या संदर्भामध्ये संबंधित पोलिसांची, संबंधित यंत्रणेची कठोरपणे चौकशी करून कठोरातली कठोर कारवाई त्या संबंधित आरोपीवरती झाली पाहिजे, याचा निषेध करण्याच्यासाठी आज या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. खरं म्हणजे आदिवासी समाजाच्या अडाणीपणाचा, अज्ञानपणाचा गैरफायदा कायद्याची अंमलबजावणी करणारी लोक जर घेणार असतील, कुंपणाचं जर शेत खाणार असेल, तर या संदर्भामध्ये आम्हा कार्यकर्त्यांना सुद्धा सर्वांना एकत्रित येऊन राज्य सरकारचा निषेध महाराष्ट्रभर करावा लागणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व एक आहोत. आमच्या आया भगिनीचं संरक्षण करण्याच्यासाठी आम्ही खंबीर आहोत, हे सांगण्यासाठीच या घटनेचा निषेध या ठिकाणी करण्यात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.